काय नाही काय.
असं कुठे असतं काय? असं पक्ष काय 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 आहे ते असं असतं का?
अहो काका, सगळं तुमचं मान्य आहे मला. का तुम्हीच मला फोन केला ना भेटायला पाहिजे तुम्हाला फोटो, तुमचा फोटो द्या म्हणून ना.
ओ प्रेस पत्रकार आहे तो.
फोटो दिला तर फोटो बंद करा, बॅनरवर फोटो बंद करा.
कुणी कुणी केलं
विचार का रोहित पाटील, विचार चालू रोहित पाटील तुम्ही त्याला त्याला बोलत का नाही तुम्ही?
त्याचा काय संबंध आहे?
त्याला बोला पाहिजे तुम्ही त्याला.
तुम्ही काय पक्षाचं मालक आहे मग काय
त्यांनी मला चालले पक्षाचा, त्यांनी मला चालले पक्षाचा.
जाऊ दे, चला चला, जाऊ दे,
ठीक आहे, चुका केल्या तर त्याला बोलता येईल ही पद्धत आहे.
कधी पण कधी पण का महिना चालेल, महिना चालेल चालेल की महिना झाला. हा
चला चला.
हॅलो,
असं कधी याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून झालं नाही. ते का पक्ष चालवायची पद्धत आहे?
म्हणजे म्हणजे काय, म्हणजे ठरलं काय असं कसं अनेक राहायचं सगळं कसं काय?
अरे जाऊ दे, तरी हाकले मग तुला काय झालं? काहीतरी नाही गेला उडत फोटो, एवढं काय ते
अरे होय, नाही तर नाही गेला तर गेला, उडत गेला म्हणजे काय? आज अधिकार मला काय नाही तर मला आम्ही काम काय केलं आम्ही?
काय रे उगा आपलं काहीतरी
हा मागलं कोणतं सामान होते तर नाही घेऊन आपल्या दुकानामध्ये आमच्यावर
काय चांगलं काम करतो, चांगलं काम करतो उगा बोलून घालवायचं
हो चांगलं का काका? मर्यादा असते गो, मर्यादा असते काहीतरी पडदा.
काय? कशाची मर्यादा नाही.
आम्ही मागा आम्ही मागा आम्ही काम करायचं आणि एका मिनिटाला यांचं पुढे असं पुढे असं म्हणजे दादा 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 दादा.
तुम्ही नका हात जोडतो,
हो काका, मी पण हात जोडतो.
नाही अजिबात नाही.
मी पण हात जोडतो, मी पण हात जोडतो.
त्याला तुम्ही गॅस सोडून जावा तिकडे.
हो दादा, जातो चालू, मी जातो जातो चला.
हा पक्षी बंद पडत नसतो.
कुठे पण पडतो म्हणतो आम्ही. गरज समजू ना पक्ष आमची, आमची गरज समजू पक्षाला, संपली ना गरज आमच्या पक्षाला.
स्वातंत्र्य मिळाल्यापासून ही पहिला प्रसंग असतो. पक्ष म्हणजे काय गंमत आहे?
मग आमची गमत आली का लोकांनी तुम्ही त्या लोकांनी आमची गमत आली का?
हे पक्ष म्हणजे गंमत आहे?
महेश, चला.
त्यांनी आमची गमत आली का? त्यांनी आमची गमत लावली का?
महेश,
बाहेर बोलायचं व्यक्तिगत
मग तुम्ही का माझ्याकडे माणसं होता? तुम्ही माझ्याकडे पण बोला, तुम्हाला तुम्ही काय तुम्ही
हो महेश, महेश
तुमच्या संग म्हणजे काय?
म्हणजे का बरं काढलं मी पुढे चालू झाली तुम्हाला चार तुम्हाला चार तुम्हाला शरीर तुम्हाला बोलले, तुम्हाला चार तुम्हाला बरोबर म्हणून ना.
तुम्ही काय अब्रू घालवायला? कुणाची अब्रू चालली? पक्षाची चालली.
हो, ऐका हो महेश, हो महेश, महेश.
हा चालू आहे म्हणून तुम्ही सांगा की पाटासाठी तुम्ही काम करा, सांगा तुम्ही पाटासाठी तुम्ही बोला.
ही काय पद्धत आहे? बरं आहे असलं हे पोरगा असला तर काय पेटवायचं का?
आम्ही बाकीचं काय निर्णय काय घेतलं नाही का? बाकीचं काय बाकीचं काय केलं का?
काय घेतलं?
आम्ही काय केलं? आम्ही आम्ही काय केलं साहेब? माफक माफक अपेक्षा आमची, माफक अपेक्षा आमची, काय अपेक्षा आमची, काय अपेक्षा आमची?
हो महेश. अहो, आर्ग्युमेंट करू नका हो.
तुम्ही बघा, तुम्ही सोडून द्या विषय.
जाहीरमध्ये आर्ग्युमेंट करू नका.
मग कधी कधी बोलला पाहिजे?
अहो, जाहीरमध्ये करू नका आर्ग्युमेंट.
कधी बोलावं? वैयक्तिक येऊन बोललो, घरी येऊन बोललो, समोर बोललो, गेलो.
बोला हो.
आपलं मीडिया समजून घ्या.
काय मला समजून घ्या, मीडिया बाकी बघितलं नाही का?
बोलू घ्या आज जाऊन.
सोडला पक्ष सोडा, आमचं काय नाव पक्ष सोडा.
चवट माणूस
हा आम्ही हा आम्ही गेलो आता का?
जबाबदार पदाधिकारी थोडं आत बसून बोलू का?
हा रोल करू. नमस्कार, मी महेश नागनाथ माने. मी सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ग्रामीणचा मी कार्यालयीन सरचिटणीसचा प्रवक्ता मी आहे. गेली जवळपास तीन एक वर्ष झालं पक्षासाठी प्रामाणिक काम केलं. मी पूर्वी पक्षाचा शहराचा मी खजिनदार, ग्रामीणचा मी पदवीधरचा जिल्हाध्यक्ष, त्यानंतर जिल्ह्याचा उपाध्यक्ष, मग पुन्हा फुटी झाल्यानंतर परत कार्यालयीन सरचिटणीस पद मार्ग दिलं, मग प्रवक्ता पद दिलं. मी उमेश पाटलासारख्या किंवा त्या सूरज चव्हाणसारख्या अशा अनेक लोकांना मी अंगावर घेऊन आपल्या पक्षाच्या बाजू मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. वेळेप्रसंगी गुन्हे दाखल झाले, वेळेप्रसंगी मारहाण झाली, आम्ही सगळं आम्ही सहन केलं. जेव्हा पक्षामध्ये फूट पडली तेव्हा सत्तेचा मलिदा न सकता पक्षासोबत निष्ठेने राहून निष्ठेची मीठभाकरी खाणं पसंत केलं. हे सगळं सहन केलं. गेल्या सहा महिन्यापूर्वी माळशिरस तालुक्यातला एका गावातला एक ता एका एका तालुक्यातला छोटासा माणूस, ज्याला बी जे पीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणलं जात होतं, तो प्रवेश करतो आमच्या पक्षामध्ये. तो प्रवेश करताना त्याच्यासोबत किती माणसं होते हे पक्षाने बघितलं पाहिजे होतं. बरं, तरीही तो प्रवेश केला. आमचं असं म्हणणं होतं, त्यांनी प्रवेश केला, त्यांनी प्रवेश त्यांनी केला होता. ज्या पदावर ते भाजपात ते होते त्याच पदावर त्यांना कायम ठेवण्यात यावं. त्यांची इच्छा नव्हती. पुन्हा ते आमच्याकडे आले, वैयक्तिक महेश मानेकडे आले, त्यांनी हातापाया पडलं. त्याचे त्याचे पाया पडलेले फोटो मुंबईच्या ऑफिसचे, प्रांत ऑफिस आमच्या, रवींद्र शहाजीराव पाटील, मुक्काम पोस्ट पोरगाव, तालुका माळशिरस, ही व्यक्ती आली, हातापाया पडले.
नाव सांगा, नाव.
त्यांना आम्ही पक्षाचा प्रदेश सरचिटणीस पद केलं, ते पद दिलं. त्या पदावर ते काम करत होते. संघटना काय असते, चळवळ काय असते किंवा पक्ष काय असतो, ज्याला मिठाचं पण ज्याला ज्ञान नाही अशा लोकांना तुम्ही ते पद देता. बरं, ते पद दिलं हरकत नाही, आम्ही शिफारस केला पद दिलं असतील. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहा महिने घरादारावर तुळशीपत्र ठेवून आम्ही फिरलो आहे. आम्ही माझ्या गाडीचं एका सत्तर हजार रनिंग गाडी झाली माझ्या गाडीचं रनिंग.
आता काकाशी
आणि
काय
तुम्ही काय वाद घातला
त्या
आता काय वाद झाला
ते सांगा.
सांगतोय सांग
ते सांगा.
काय वाद घातला?
सांगतोय सांगतोय ते
विस्तृत
काय वाद घातला?
सांगतोय.
विस्तृत नको हे लव.
हे सगळं झाल्यानंतर त्याला ग्रामीणचा कार्याध्यक्ष पद त्याला दिले देण्यात आलं.
आत्ता काय बोलला तुम्ही?
त्याला त्या पानसाल त्या एक महिना झाला जवळपास निवड करून त्यांची. तेव्हा मी सांगतोय, आदरणीय पवार साहेबांना मी भेटलो, रोहित पवारांना मी भेटलो, साहेबांनी रोहित पवारांनी सगळ्यांनी सांगितले की निवड आम्ही स्थगित करतोय.
नंतर मी जयंत पाटील साहेबांना पत्रव्यवहार मी केला आहे. त्यांच्या पत्त्यावर, काकांच्या पत्रावर पोस्टल आम्ही ॲड्रेस टाकून त्यांना मी पत्रव्यवहार मी केलेला आहे. रिसिप्ट असं ते आम्हाला ते कळालं. तिथं सगळं असताना देखील पुन्हा त्या माणसाचा लाड हे का करतात, माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, गेली वर्ष दीड वर्ष झालं पक्षाचा कार्यक्रम ग्रामीण असतो किंवा शहराचा असतो कार्यक्रम असू द्या, शहराचा कार्यक्रम शहराचे लोक घेतात, ग्रामीणचा कार्यक्रम आम्ही घेतोय. आज तुम्ही पत्रकार बंधू तुम्ही नव्हता तिथं, जे जे आत उपस्थित होते त्या लोकांना कळलं असेल अभूतपूर्व गोंधळ त्या कार्यक्रमात झाला. कुठल्या मतदारसंघातलं कोण काय बोलतं कळत नाही आहे. काल रात्रीपर्यंत आम्ही सांगतोय की ग्रामीणचा वेळ आम्हाला वेगळा द्या, वेळ दिली गेली नाही का? कोणीतरी एक माणूस चुकीचं फिडिंग करतो वर प्रदेश ऑफिसला, तो सांगतोय की एकत्र आपण कार्यक्रम घेऊ, वेळ आपल्याला नाही आहे. जर वेळ तुम्हाला नव्हता साहेब, बाराचा टायमिंग आम्ही दिला होता, आम्ही दहाचा टायमिंग घेतला होता, बाराचा टायमिंग ग्रामीणचा होता. आता वाजे जवळपास मला वाटतं चार वाजत होता, बारा ते किंवा एक ते चार ग्रामीणचा सुसज्ज कार्यक्रम झाला असता. शहरात तीन मतदारसंघात त्यापैकी एका दिवस आपण लढतो आम्ही, आमचा पक्ष. ग्रामीणच्या मतदारसंघात जवळपास आम्ही सात मतदारसंघ आम्ही लढतोय. सात मतदारसंघातले जवळपास एका मतदारसंघात दोन तीन दोन तीन इच्छुक माणसं आहेत. हे लोक ते त्यांचे त्यांचे माणसं घेऊन येतात, समज घेतात. आज आम्ही विचार केला होता, काल आम्हाला सुधीर खरटमल साहेबांच्या ऑफिसमधून, शहराच्या ऑफिसमधून मला फोन आला होता, मला व्यक्ती मला फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं तुमचा फोटो पाठवा कारण तुमचा फोटो बॅनरवर लावायचा आहे म्हणून. तेच सांगतोय. तर त्यानंतर मी मला काय माहिती कल्पना काय नव्हती मला. सकाळी येऊन बघतो मी कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या बॅनरवर माझा फोटो गायब आहे. मग सहा महिन्याखाली आलेल्या माणसाची निष्ठा काय चांगली झाली का? भाजपहून आलेले आम्ही वर्षभर केलेलं आमचं काम आमचं फिका पडलं का? निष्ठाचं न्याय असं असतो का? निष्ठालाच म्हणतात का? आणि निष्ठावंत हे जर न्याय असेल, हा निष्ठावंतचा मेळावा कुठल्या कामासाठी आहे, हा प्रश्न आम्हाला विचारच होता. पण मी प्रश्न मी प्रयत्न केला, कानात बोलण्याचा प्रयत्न केला, कोणी दाद दिली नाही. नंतर काकांना तीन चार वेळा फोन केला, माझ्याकडे कॉलेज आहे, काका म्हणे की मी बोलतो थांबा, बरं ठीक आहे, हरकत नाही. स्टेजवर बसले होते, सगळं मान्य होतं. तुमच्या प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेत तुम्ही जर त्यांना मांडीला मांडी लावून बसू बसता बसता तुम्ही, तर अशा वेळेस आम्ही आमच्या सारख्या निष्ठावंतांना आम्ही काय करायचं? आणि ह्याच कारणामुळं आमचा रागाचा आमचा उद्रेक झाला. आणि ह्या बॅनर ह्या बॅनरचा फोटो आमचा, हा जो बॅनर छापलेला आहे ह्या बॅनरचा फोटो मला फक्त माझा एकच ओपन चॅलेंज आहे, जो फोटो ग्रामीणचा दोन नंबर पदाधिकारी म्हणजे बॅनर लावलेला गेला आहे लावला गेलेला आहे त्या व्यक्तीचा फोटो ह्या बॅनरच्या फोटोच्या अगोदर भाजपमध्ये असताना आणि राष्ट्रवादीमध्ये असताना कधी दिसला असेल ना, तर साहेब मी एक लाख रुपये मी चॅलेंज करायला मी तयार आहे.
काका काय म्हणाले बोलून झालं?
काका म्हणतात की मी बोलतो मी बोलतो मी बोलतो. काकांचा एक स्वभाव आहे. आज काका बरोबर रागवले असतील, काका माझ्या चिल्ले असेल माझ्यावर, बरोबर हरकत नाही. काकांचा आतापर्यंत पन्नास वर्ष राजकारण त्यांनी केलेलं आहे, त्यांचा त्यांचा स्वभाव आहे त्यांचा, ते कोणाला तक्रार कोणाला करत नाहीत, चाडाचोडी कोणाला करत नाहीत. पण एक आहे, काकांना मी वारंवार बोललो की तुमच्या वेळेसचं व्यक्तिनिष्ठित राजकारण, मूल्यवादी राजकारण, आजचं राजकारण वेगळं आहे. कारण आज असेच जर नालायक लोक जे काही बाहेर नेतात पक्षामध्ये आणि ते जर काका काकांना काढण्याचा जर प्रयत्न करत असतील मग
ठीक आहे,
नाही, पण आता तुम्ही
काकांना
आपली आता पुढची भूमिका काय असणार आहे?
माध्यमासमोर बोलल्यानंतर तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागेल पक्षामध्ये.
ऑलरेडी तयारी मी करून आली,
हं.
ऑलरेडी मी तयार करून आली मी ऑलरेडी.
आता पुढची भूमिका काय आपली?
पक्ष सोडण्याच्या तयारीत आहात का?
अजून अजून किती किंमत मी मोजावी? गेली वर्ष दीड वर्ष मला किंमत मी मोजतोय, माझी किंमत मी मोजतोय. माझ्यावर गुन्हे दाखल झाले माझ्यावर. उमेश पाटलांच्या बायकोच्या प्रॉपर्टीवर मी गोष्टी काढल्या, सुरेश चव्हाणच्या खिशाचा घोटाळा घोटाळ्याबद्दल मी बोललो, अजित पवार लाज वाटली पाहिजे अजित पवार असं मी बोललो, तरी आम्हाला न्याय मिळत नाही. आम्ही अजून काय आम्ही आम्ही अजून काय संघर्ष आम्ही केला पाहिजे
म्हणजे मग मी जैन दंगल आहे का?
दंगल होती मध्ये.
हे तुम्ही आता बघू शकता. तुम्ही
नाही, ते म्हण- तुम्हाला काय वाटतं? तुम्ही उपस्थित होतं.
ग्रामीणच्या ग्रामीणच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला मला आमच मला एक प्रामाणिक भूमिका मी मांडावंसं वाटते मला मीडियासमोर. आजही निष्ठा आहे, माझ्या हातामध्ये अंगठी आहे, ह्या अंगठीवर आजही शरदचंद्र पवार साहेबांची सही आहे.
वरून मंगल आतून दंगल आहे का पक्षात?
अजूनही आजही मनामध्ये शरदचंद्र पवार साहेब कायम आहेत. आमचं मत एवढंच आहे, मला पद देण्याची खंत मला नाही आहे, उपरसुंब्या लोकांना पद देऊ नये. आतूनची दंगल आतूनची दंगल आहे, आतली जी दंगल आहे ती दंगल संपू शकते, फक्त गटबाजी न करता संघटना चालवली पाहिजे.
ठीक
कोण गटबाजी करताय?
साधा तालुका अध्यक्षाचा निवडीचा अधिकार म्हणजे काकासाहेब साठेला नसेल, तालुका अध्यक्ष काढण्याचा अधिकार जर काकासाठेला नसेल, जिल्ह्याची निवड करण्याचा अधिकार काकासाठेला नसेल, मग जिल्हाध्यक्ष मग काय खुर्चीला हार घालायला ठेवलाय का? हा प्रश्न आहे.
ठीक ठीक आहे.